Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आता कशी आषाढी एकादशी आलेली आहे आणि साबुदाणा खिचडी नुसती वरईचा भात, म्हणजे आम्ही त्याला भगर म्हणतो पण तिकडे वरई म्हणतात. तर ते खाऊन खाऊन कंटाळा येतो, म्हणून आता आपण आता एक असा या एकादशीला नवीन पदार्थ खायचा की साबुदाणा भिजवायची पण गरज नाही. आपल्याला जर कंटाळा आला, लक्ष नाही राहिलं, साबुदाणा जर आपण भिजवला नाही तर न साबुदाणा भिजवताच तो पदार्थ बनतो. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हे बघा, आणि तो आपण मिक्सरमध्ये आधी बारीक करून घेऊ. याचं आपण पीठ करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण साबुदाण्याचं पीठ करून घेतलं, हे बघा. याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आणि इथे मी बटाटे उकडून घेतले, 3 बटाटे उकडून घेतले अर्धे अर्धे करून. तर याला आपण किसणीने किसून घेऊ. किसणीने किसून घ्यायचं म्हणजे कसं एकदम असं सॉफ्ट असा आपला त्याचा हे पडतो, गर जो लागते आपल्याला तो, म्हणून थोडे आपण बटाटे किसून घेऊ. आता आपण बटाटे किसून टाकले याच्यामध्ये. आणि इथे मी 2 हिरवी मिरच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा घेतला. याला आपण थोडं एक तर मिक्सरला बारीक करून घ्यायचं किंवा मग जाडसर असं थोडं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं. आता थोडं टाकू आपण याच्यामध्ये जिरं, थोडं जिरं टाकायचं. ही अद्रक आणि हिरव्या मिरचीची पेस्ट जी केली आपण ती टाकायची. थोडी टाकायची कोथिंबीर. आता तुम्ही कोणी कोणी उपासाला कोथिंबीर खात नाही तर नाही टाकली तरी चालेल. चवीपुरतं मीठ आणि थोडं लिंबू पिळून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे चवीला कसं छान लागते. लिंबूचा रस याच्यामध्ये थोडा टाकून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट बारीक, असं म्हणजे एकदम बारीक नाही केला, शेंगदाणे भाजून घेतले, त्याची सार काढून घेतली आणि थोडा जाडसर असा कूट कुटून घेतला आहे बघा. थोडा जाडसरच आहे हा, जाडसरच छान लागतो याच्यामध्ये, म्हणून असा थोडा जाडसरच ठेवला. आणि आता याला आपण मिक्स करून घेऊ हाताने.
अशा प्रकारे आपण याचा गोळा तयार करून घेतला आहे बघा. तर आता काय करू आपण, याला 5 मिनिट असं थोडं झाकून ठेवू आणि कसं म्हणजे साबुदाणा जो आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे तर तो म्हणजे कसा थोडासा मुरेल याच्यामध्ये, म्हणून आपण याला 5 मिनिट झाकून ठेवून देऊ. हे बघा, मिश्रण आपलं तयार आहे. थोडं झाकून ठेवून देऊ 5 मिनिट. आता आपण याला 5-10 मिनिट असं थोडं झाकून ठेवलं. आता छान मुरलं हे बघा. आता काय करायचं, आपल्याला जर थोडं पाणी टाकावं वाटलं याच्यात, समजा जर जास्तच घट्ट वाटलं तर थोडं आपण याच्यामध्ये पाणी पण टाकू शकतो. पण हे माझं व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, आपण आता याचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊ, असे बॉल करून घ्यायचे छोटे छोटे. हे बघा, असे छोटे छोटे याचे बॉल करून घेऊ आपण. हे बघा, आता आपण असे बॉल करून घेतले. तेल आपलं गरम झालेलं आहे. याला आपण एक एक करून मंद आचेवर, गॅस थोडा कमीच ठेवायचा आणि छान असे तळून घ्यायचे.
तेल पेते का होय? तेल पेते काय?
थोडे कमी गॅसवरच तळायचे, म्हणजे कसं छान ते आतमधून चांगले शिजून येतील आणि वरून छान असे मस्त कुरकुरीत होतील. आता काढून घेऊ. बघा, छान मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण सगळे तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे हे तळून घेतलेले आहेत. आता याला पकोडे म्हणा किंवा वडे म्हणा किंवा असे बॉल म्हणा उपवासाचे, असं काही पण म्हटलं तरी चालेल, पण खूप टेस्टी लागते आणि साबुदाणा खिचडीपेक्षा तर खूपच टेस्टी लागते. बघा किती छान मस्त कुरकुरीत तयार झाले आपले पकोडे. बघा खूप छान झालेले आहेत.
आणि याच्यासोबत केलेली आहे मी ही दही असते ना आपलं, त्या दह्याला छान असा हिरव्या मिरचीचा आणि जिऱ्याचा मस्त असा छान असा तडका दिलेला आहे. आणि बघा आपले हे पकोडे किती किती कुरकुरीत, वरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त असे चवीला खूप टेस्टी बनलेले आहेत. बघा छान असे सुंदर असे बघा किती कुरकुरीत झालेले आहेत बघा, खूप छान. तुम्हाला तोडून दाखवते बघा, बघा किती छान, पहा किती सुंदर झालेले आहेत. खूप छान लागतात चवीला, करून बघा. यावर्षी एकादशीला, आता आषाढी एकादशी येत आहे, तर आषाढी एकादशीला तुम्ही साबुदाणा खिचडी बनवल्यापेक्षा हे करून बघा, खूप सुंदर लागेल आणि तोंडाला चव पण खूप छान येईल. बघा खूप छान असे दह्याबरोबर सुंदर लागतात. करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.